ऐरोली सेक्टर एक, शिव कॉलनी, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, प्रभाग क्रमांक पंधरा, अय्यप्पा स्वामी सेवा समितीच्या बत्तीसाव्या वार्षिक महापूजेदरम्यान ऐरोली नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पक्षाचे ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील यांच्या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वनमंत्री गणेश नाईक यांनी अय्यप्पा सेवा समिती सेवा संघाला भेट दिली व गणेश नाईक यांनी अय्यप्पा स्वामींचे दर्शन घेतले. समितीच्या वतीने वनमंत्री गणेश नाईक यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अशोक पाटील व संगीता पाटील यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे गणेश नाईक यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. भाजपा ऐरोली प्रवक्ता अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भाजपा ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील यांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
गावाप्रमाणे आज याही याही वर्षी आयाप्पा मंदिराच्या माध्यमातून सर्व समाजाच्या आयाप्पाच्या मंदिराच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शनाचा अत्यंत मोठा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला असतो. आणि या प्रसंगी आता आपल्या सर्वांचे लाडके लोकने लोकनेते, नवी मुंबईचे शिल्पकार आणि तुम्हा आम्हा सर्वांचे महाराष्ट्राचे राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांनी या ठिकाणी दर्शन घेतलेले आहे. त्यांच्या समवेत आमचे ज्येष्ठ नगरसेवक, स्थायी समितीचे माजी सभापती आनंद सुतार साहेब, त्याचबरोबर नगरसेविका शशिकलाताई, त्याचबरोबर नगरसेविका संगीता पाटील आणि मी आणि आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते दादांसमेत या ठिकाणी आयप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आजच्या या दिवशी दोन हजार पंचवीस सालचं आज या ठिकाणी कॅलेंडरचं प्रकाशन देखील आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये एक नवं चैतन्य निर्माण करणारे एक दिनदर्शिका म्हणून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी दादांच्या हातून उद्घाटन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या नवी मुंबईमध्ये नवे महाराष्ट्र राज्यामध्ये वन खात्याचा दादांचा एक वेगळा ठसा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि नक्कीच या ठिकाणी सर्व नवी मुंबईतील जनतेला, तळागाळातील सर्वसामान्य जनतेला आदरणीय दादा न्याय देण्याचा प्रयत्न करतील आणि पूर्ण नवी मुंबई दादांच्या विचाराची दिशामय, प्रकाशमय होईल अशी सदिच्छा या निमित्तानं देतो. धन्यवाद.